पंढरपूरला विठ्ठल दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांच्या एका खाजगी बसचा अपघात झाला आहे. यामध्ये दोन जणांचा जागीच मृत्यू झाला तर बत्तीस जण गंभीर जखमी झाले आहेत. जखमींवर पंढरपूर येथील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. हे सर्व भाविक पुणे जिल्ह्यातील मावळ तालुक्यातील कामशेत या गावातील आहेत. आज सकाळी सहाच्या सुमारास पंढरपूरपासून अगदी जवळ असलेल्या भटुंबरे गावानजीक हा अपघात झाला. राजनंदिनी टूर्स अँड ट्रॅव्हल्स कंपनीची खाजगी बस कामशेत येथील भाविकांना घेऊन विठ्ठल दर्शनासाठी येत होती. पंढरपूरकडे येत असताना पंढरपूरच्या अगदी जवळ असलेल्या भटुंबरे गावाजवळ समोरून येणाऱ्या माल ट्रकची जोरदार धडक झाली. यामध्ये दोन्ही वाहनांचे मोठे नुकसान झाले असून बसमधील बेबाबाई म्हासाळकर वय पंचावन्न व जान्हवी म्हासाळकर वय सात यांचा मृत्यू झाला आहे, तर बत्तीस जण गंभीर जखमी झाले आहेत. यामध्ये बारा जणांना सोलापूर येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे.